नमस्कार, आपण पाहत आहात 24x7 Maza Maharashtra pbn. Parbhani महानगरपालिकाचे शिवसेना कॉर्पोरेटर अमरदीप रोडे यांचा खून, कुऱ्हाडीने वार करत शिवसेना नगरसेवकाची हत्या. परभणीत नगरसेवकाची किरकोळ कारणावरून हत्या. परभणी दिनांक 31 मार्च. परभणीमध्ये किरकोळ कारणावरून शिवसेना नगरसेवकाची हत्या झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. अमरदीप रोडे असे हत्या झालेल्या शिवसेना नगरसेवकाचे नाव आहे. परभणीतील जायकवाडी वसाहत परिसरातील या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. घटनेतील दोन आरोपी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले असून पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. अमरदीप रोडे यांच्यावर किरकोळ वादातून त्यांच्याच दोन सहकाऱ्यांनी हल्ला केला असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. रविवारी सकाळची ही घटना आहे. रवी गायकवाड आणि किरण ढाके अशी आरोपींची नावे आहेत. नगरसेवक रोडे यांची हत्या केल्यानंतर आरोपी रवी गायकवाड आणि किरण ढाके हे थेट पोलीस स्टेशनला हजर झालेत. हत्येचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नसून पोलीस अधिकारी तपास करीत आहेत. अमरदीप रोडे यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात नेण्यात आला आहे. घटनेनंतर परिसरात मोठा जमाव जमला असून शहरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. आमचं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.